न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जलजीवन मिशन अंतर्गत पाणी गुणवत्ता सनियंत्रण आणि सर्वेक्षण कार्यक्रमाअंतर्गत येथील पंचायत समिती सभागृहात शुक्रवार दिनांक तीन रोजी कार्यशाळा घेण्यात आली. जिल्ह्यातील ग्रामीण भागातील जनतेला विहित निकषानुसार नियमित शुद्ध व सुरक्षित पाणी उपलब्ध करून पाण्याचा पुरवठा करणे व साथीच्या रोगांना आळा बसावा याकरिता पाणी गुणवत्ता सनियंत्रण व सर्वेक्षण उपकार्यक्रमाअंतर्गत जिल्ह्यातील ग्राम पातळीवरील सर्व पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांची रासायनिक व जैविक प्रयोगशाळा व एफ टी के संचाद्वारे तपासणी व सर्वेक्षण करण्याकरिता एकूण आठ तालुका अंतर्गत सहाशे बावीस ग्रामपंचायत स्तरावरील एकूण पाच हजार पाचशे एक पिण्याच्या पाण्याचे स्रोत असून सदरील स्रोतांची रासायनिक व जैविक तपासणीकरिता प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर मोहीम सुरू आहे. परंडा तालुक्यातील ग्रामीण क्षेत्रातील पिण्याचे पाणी स्रोत जैविक व रासायनिक तपासणी करून पाण्याची गुणवत्ता तपासणी करण्याची मोहीम सुरू आहे. ग्रामपंचायत अधिकारी, आरोग्यसेवक, पर्यवेक्षक यांना पाण्याची तपासणी नियमित प्रयोगशाळेतून करण्याच्या सूचना या कार्यशाळेत देण्यात आल्या. सदर प्रशिक्षणास तालुका स्तरावरील तालुका आरोग्य अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्रामधील वैद्यकीय अधिकारी, उपकेंद्रनिहाय आरोग्यसेवक, आरोग्य सहाय्यक, पर्यवेक्षक आणि ग्रामसेवक या सहभागी प्रशिक्षणार्थींना यांना रसायनी अणुजैविक तज्ज्ञ आणि कक्षातील I E C तज्ज्ञ, पाणी गुणवत्ता सल्लागार, निरीक्षक यांच्यामार्फत प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद पाणी पुरवठा व स्वच्छता उपमुख्य मुख्याधिकारी तथा परंडा प्रभारी गटविकास अधिकारी मनोज राऊत यांनी या प्रशिक्षणामध्ये मार्गदर्शन करताना सांगितले की, वैयक्तिक नळ जोडणी असलेली कुटुंबे स्रोतांची पाणी नमुने रासायनिक व जैविक तपासणीसाठी गोळा करून पाणी नमुने घ्यावेत. ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याचे स्रोत दूषित होऊन साथ रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून सर्व ग्रामपंचायतीचे उपाययोजनांचे काटेकोरपणे पालन करावे व योग्य पद्धतीने नियमित शुद्धीकरण प्रक्रिया करून देण्यासाठी पाणीपुरवठा करणे, जलस्रोतांजवळचा व जलवाहिन्यांचा परिसर स्वच्छ ठेवावा, पाणीपुरवठा यंत्रणांची वेळेवर व सुयोग्य देखभाल करण्यात यावी, सांडपाण्याचा निचरा होतो की नाही याची काळजी घ्यावी. पाणी शुद्धीकरणासाठी ग्रामपंचायत व प्राथमिक आरोग्य केंद्रावर तेहतीस टक्के क्लोरीन असलेली ब्लिचिंग पावडर तीन महिने पुरेल एवढा साठा उपलब्ध ठेवावा. शुद्ध व दूषित पाण्याबद्दल जनजागृती करण्यात यावी. यावेळी कार्यशाळेत समन्वयक हनुमंत गाद्रुगे, रियाज शेख, संजय जाधव, शुभम मगर यांनी मार्गदर्शन केले.